ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
नीरा उजवा कालवा दिलेल्या तारखेपर्यंत सुरू न ठेवता अचानकपणे हा कालवा दुरुस्तीच्या नावाखाली बंद करण्यात आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान होणार असल्याने माळशिरस तालुक्यातील माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तमराव जानकर इत्यादी नेत्यांच्या नेतृत्वाखाली आज फलटण येथील जलसंपदा विभागाच्या ऑफिसवर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी फलटण कोरेगाव विधानसभेचे आमदार दीपकराव चव्हाण, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दीपक चव्हाण यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. ते म्हणाले की प्रशासनाने उद्या सकाळपर्यंत हा कालवा दुरुस्त करून पुन्हा पाणी सोडावे, अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा खणखणीत इशाराच आमदार दीपक चव्हाण व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी दिला. यावेळी बोलताना पुढे ते काय म्हणाले ते आपण त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे ह्या रणजित निंबाळकराचं करायचं काय? ह्या रणजित निंबाळकराचं करायचं काय? एकच वादा, एकच वादा.
म्हणजे काय ठरवून बावीस, त्यात काय बदल होत नाही, बदल होत नाही. बावीस ठरवून टाकली का तारीख? बावीस तारीख ठरवून टाकली का? मी सगळ्यांनी सगळ्या ऑफिसनं ठरवलंय की बावीस तारीख सांगायचं.
त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर पण आम्ही प्रयत्न करू, कारण कंटिन्यू मशीन डिप्लॉय केलेले आहेत.
गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं?
मी मूळचा खटाव तालुक्यातला राजापूरचा आहे.
नाव काय तुमचं?
प्रवीण घोरपडे, डेप्युटी इंजिनियर वीर डॅमला.
हा, तुम्हाला शेती असेल ना? आहे ना? हा, उत्तर देताय. बरं, किती मशीन मशीन किती लावले? मशीन किती लावले? अरे मस्कर माळशिरस तालुक्यात काम करतो, तुम्ही त्याला कसं प्रश्न विचारताय तुमचं? मॅडम, ए ए बाबा, मॅडम मॅडम मस्कर माळशिरस हे वीर धरणावरचे उत्तर आम्ही ह्यांच्याकडनं घ्यायचे का?
सर, यांच्याकडे सगळ्यांकडे ॲडिशनल चार्ज.
बरं, ऍडिशनल चार्ज आहे तर मग किती मशीन लावली सांगा ना, किती मशीन लावले?
दोन प्रोक्लेन आणि एक जेसीबी चालू आहे.
तर अजून घ्यायला काय अडचण आहे?
अजून अजून मशिनरी उपलब्ध करायला काय अडचण आहे?
सर, ते मधलं जी कंडिशन आहे कॅनलची, ती बघितल्यानंतर त्याला लाईनिंग पण करायचं आहे सर.
अहो, लाईनिंग कधी करणार आहे?
त्या पोर्शन सर, तेवढंच पोर्शन सर.
अहो अहो मॅडम
मागील सर मागील तीन महिने, एक महिन्यामध्ये तीन वेळा कालवा फुटला वेगवेगळ्या ठिकाणी.
मॅडम मॅडम तुम्हाला मशीन किती लागते हे सगळं कॅनल दुरुस्त करायला?
सर, ते आमचे मेकॅनिकल डिपार्टमेंट देईल सर, काय
अहो सांगा ना मग, मेकॅनिकल डिपार्टमेंट, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, हे तुम्ही नावं घेऊ नका हो, मला उत्तर द्या.
हो सर.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना उत्तर द्या की तुम्ही अजून तुम्हाला किती मशिनरी लागते? पैसे अभावी लावू शकत नाही का? अडचण काय?
नाही सर, पैसे आहेत.
मग अडचण काय? थांब ना बाबा, अडचण काय?
सर, अडचण काही नाही, बावीस तारखेपर्यंत आम्ही रिपेअर करू.
एक एक मॅडम, अहो समजलं आता तुम्ही सगळ्या, अहो प्रश्न एक ए बाबा एक एक मॅडम, तुम्ही बावीस तारीख ठरवली आम्हाला समजली.
सर, बावीस तारीख मॅक्झिमम
मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्हाला मशीन मशीन्स वाढवायला काय अडचण आहे? मशिनरी वाढवायला अडचण काय?
सर, आम्ही आजच मशीन वाढवतो, त्याला रिपेअर करून घेतो. फक्त आतमधली जी अजून सगळं ओलं आहे, एकदा ते करून बघितलं की आतली कंडिशन आणि ते सर.
मॅडम तुम्हाला पाणी द्यायचं नाही म्हणून सरळ सांगून टाका, आम्ही जातो. मी मी प्रश्न विचारणार, तुम्ही नुसते प्रश्नाला उत्तर बावीस तारीख सांगणार, हे नको. एक कॉन्क्रीट आम्हाला इथं समाधान, इथं काय हाऊस म्हणून कोणी आलेलं नाही. मस्कर घोरपडे सांगा ना, तुम्हाला मशीन्स वाढवायला अडचण काय? मशीन वाढवायला काय अडचण आहे का? पैसे नाहीत का?
मशिनरीज मॅडम, आपण मेकॅनिकलच्या मशिनरीज वाढवूया आणि कॉन्क्रीट सेट व्हायला आता किती वेळ लागेल? तेवढा वेळ लागेल, सेव मिनिमम सेवन डेज लागणार.
जायचं का धरणा कॅनलवर जायचं? आता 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 एक मिनिट ऐका. आता जी आमची इन्फॉर्मेशन आता माहिती मिळाली, आता आमची लोक कॅनलवरती, जिथं कॅनल फुटलाय तिथं आहे. आता कॅनलवरती आमची माणसं तिथं उभं आहे. त्यांनी सांगितलं एक पोकल्यान आणि दोन ट्रॅक्टर आहेत, दोन ट्रॉल्या, एवढीच फक्त यंत्रणा तिथं आहे. काय चाललंय? एक एक मशीन, एक पोकल्यान आणि दोन ट्रॉले फक्त, म्हणजे दोन ट्रॅक्टर थोडक्यात एवढं.
मॅडम, तुम्ही इथं दोन लोकप्रतिनिधी बसले, फलटण तालुक्याचे आमदार बसले, माळशिरसचे रणजितदादा बसले. तुम्ही त्यांच्या समोर फोटो बोललाय आता की तीन पोकलेन टिप्पर लावलेले आहेत म्हणून. आमचे लोक तिथं फोटो काढून आले. एक जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर आहेत. तुमच्यावर अख्ख्या जेवढी डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे. फसवणूक करता काय आमची तुम्ही? जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करता काय? जाधवाला बोलवा इथं तुम्ही, नाहीतर तुमचे वरचे अधिकारी बोलवा, अधिकारी बोलवा, बोलवा पुण्यावरून इथं, मग कळेल जनतेची काय आहे ती.
मॅडम, इथं आम्ही तुमचं ऐकायला आलो नाही. जी फलटणची परिस्थिती तीच माळशिरसची, तीच सांगोल्याची, तीच पंढरपूरची. कुठल्याही तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचं समाधान झालेलं नाही. तर आम्हाला इतर काही न बोलता एक तर फार तर उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. आणि तात्पुरतं जे करा, रोटेशनचं पूर्ण होऊ द्या. रोटेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काय तुम्हाला मलपट्टी करायची ते करा. उद्यापर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे, बाकी कुठलंही कारण सांगायचं नाही.
पाच तारखेला कॅनल फुटला म्हणून तुम्ही आता तो कॅनल बंद केला. आता मात्र दुरुस्त व्हायला बावीस तारीख झाली आणि आता जे पुन्हा जे उत्तर मदत म्हणजे आता बावीस तारखेला दुरुस्त झाला तरी पाणी तुमचं कोटा संपलाय आणि पालखीचं पाणी राखीव आहे आणि वाईट एक दिवशी सिंचनच आहे, तर त्यासाठी मग ठराव समिती घ्यावी लागेल. तर त्यासाठी आपला जागा असतं कुठे जायचं नाही नाही चोवीस चोवीस लेखीला फोन लावला.
त्यांनी बाहेर यावं, आम्ही आज जाणार नाही. अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे यावं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.